मुखवटा ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. कृपया कोणत्याही घटनेशी किंवा व्यक्तीशी संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजा. विनीत आणि युविका मधुरा सोसायटीमध्ये एकाच मजल्यावर राहत होते. शाळेपासून ते एकमेकांना ओळखत होते, पण त्यांचं फारसं बोलणं होत नव्हतं, कारण युविका कोणत्याच मुलाच्या संपर्कात नसायची. ती तिच्याच विश्वात खूप हुशार मुलगी होती. 10वीपर्यंत तिने प्रत्येक वर्षी 90% काढले होते आणि विनीत देखील प्रत्येक वर्षी चांगल्या मार्काने पास होत होता. जसजसे ते मोठे होत होते तसं त्यांच्या दिसण्यात, राहणीमानात फरक पडत होता. युविका दिवसेंदिवस खूप सुंदर दिसत होती. विनीत देखील रुबाबदार राजबिंडा दिसत होता. विनीत बऱ्याचदा युविकासोबत बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण ती त्याला इग्नोर करून पुढे निघून जायची. एकदा त्यांच्या सोसायटीमध्ये सत्यनारायण पूजा होती, तेव्हा युविकाने मस्त लाईट ब्ल्यू रंगाची साडी नेसली होती, जी तिच्या नाजूक शरीरावर परफेक्ट बसली होती आणि त्यावर तिने मॅचिंग ज्वेलरी घातली होती. केस मोकळे सोडलेले. ती जेव्हा जिना उतरत होती, सगळ्यांची नजर तिच्यावर खिळली होती. विनीत तर तिला बघतच राहिला. ती पण थोडा भाव खात होती. थोड्या वेळाने सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात होणार होती, म्हणून युविका एका कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. तिला तिथे एकटं बघून विनीत तिच्या इथे गेला. विनीत, खूप सुंदर दिसते. घरी जाऊन आईला नजर काढायला सांग. युविका, हो का? Thank you सांगितल्याबद्दल. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, मला कोणाची नजर नाही लागणार. विनीत, बाकीच्यांचं माहीत नाही, पण माझी नक्की लागेल. अप्सरेला सुद्धा लाजवशील अशी दिसतेस. तुला बघतच राहावंसं वाटत आहे, इतकी गोड दिसतेस. युविका, बस बस, एवढी पण खोटी प्रशंसा नको करू. विनीत, अगं वेडे, खोटी नाही खरी प्रशंसा करतोय. शब्दात नाही सांगू शकत. वेट, आलोच. युविका, आता हा कुठे गेला? तेवढ्यात गाणं वाजतं. तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हाचं चांदणं झालं या. हे गाणं वाजतं आणि विनीत तिच्याकडे बघून या गाण्यावर नाचतो. युविका त्याला बघून लाजत होती आणि त्याच दिवसापासून त्यांच्या नात्याला नवीन सुरुवात झाली. दुसऱ्या दिवशी त्यांची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारून नंबर शेअर झाले आणि रोजचं बोलणं सुरू झालं. पुढे ते चोरून भेटत होते, फिरायला जात होते. मनाने ती खूप गुंतली होती. तिच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट विनीतसोबतच होत होती. थोड्या दिवसानंतर विनीतचं वागणं बदलत गेलं. त्याचं बोलणं कमी होत गेलं. तो भेटण्यासाठी टाळाटाळ करू लागला. युविका या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होती, कारण तिला विश्वास होता एकदा युविकाला तिच्या मैत्रिणीकडून समजलं, विनीत दुसऱ्या मुलीसोबत फिरत होता. युविकाने तिच्यावर विश्वास न ठेवता विनीतला भेटायला बोलवलं आणि ते दोघं भेटले. युविका, विनीत तुला एक विचारायचं होतं. विनीत, हा विचार ना. युविका, तू काल कुठे होता? विनीत, कुठे म्हणजे बाहेर गेलो होतो, तुला सांगितलं तर होतं. युविका, खरं सांग, स्वरा कोण आहे? विनीत, माझी गर्लफ्रेंड. युविका, मग मी कोण आहे? विनीत, युविका आता सीन क्रिएट नको करू. युविका, नाही तू मला सांग आधी मी कोण आहे. युनिता रडतच बोलत होती. विनीत, आपण फ्रेंड आहोत ना? युविका, वा, एवढे दिवस काय होतं मग? फिरायला जाणं, माझी काळजी करायचा, दिवसरात्र फोनवर बोलायचा, माझ्या छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करायचा आणि आपल्यातलं जवळ येणं, ते सगळं काय होतं? युविका, बस हा आता. केवळ आपण जवळ आलो ते लास्ट टाइम मिठी मारलेली आणि किस केलेलं ते भावनेच्या भरात, आणि ते मी एकट्याने जबरदस्ती केलं होतं का? आणि मी केव्हा तुला म्हटलं माझं तुझ्यावर प्रेम आहे? युविका, तू म्हणाला नाही, पण वागत तर तसंच होता. आणि मान्य आहे आपण दोघांनी केलं, पण मला वाटलं तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून हे सगळं. विनीत, तो तुझा गैरसमज होता, मी काय करू? युविकाने त्याच्या कानाखाली वाजवली. आजूबाजूची लोकं त्याच्याकडे बघत होती म्हणून तो काहीच बोलला नाही. युविका, तुझी लायकीच नाही आहे. मीच मूर्ख जे तुझ्यावर प्रेम केलं. आता प्रेम केलंच आहे तर त्रास पण मलाच सहन करावा लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक दिवस नक्कीच तुला माझ्या प्रेमाची किंमत कळेल, तेव्हा खूप उशीर झाला असेल. एवढं बोलून युविका तिथून रडत निघून गेली. पण ती खूप खंबीर असल्यामुळे तिने या सगळ्यातून काही महिन्यात स्वतःला सावरलं आणि एका चांगल्या कंपनीत उच्च पदावर नियुक्त झाली. विनीतला तेव्हा काही वाटत नाही, पण नंतर त्याची प्रेयसी त्याला सोडून जाते तेव्हा त्याला युविकाची आठवण येते, पण काहीच उपयोग होत नाही, कारण गेलेली वेळ आणि गेलेली व्यक्ती कधीच परत येत नाही. यावरून एवढंच सांगायचंय, प्रत्येक प्रेमाचा शेवट गोड असतो असं नाही. मुखवटा, प्रेमामागील स्वार्थ. आता तुम्ही म्हणाल प्रेम तर निस्वार्थी असतं, आणि असतेच. काही जणांचं प्रेम खरंच निस्वार्थी असतं, पण काही जणांच्या प्रेमात काही ना काही स्वार्थ नक्कीच असतो. काही जण तर स्वतःच्या स्वार्थासाठी प्रेम या सुंदर भावनेचा अपमान करतात. प्रेमाचं नाटक करून आपला हेतू साध्य करून घेतात. मग ती स्त्री असो किंवा पुरुष, दोघांच्या बाबतीत अशा घटना घडतात.
स्टोरी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.